नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे लोखंडे फॅमिलीच्या मागे आता अर्जुन सुद्धा लागला आहे. म्हणजे होतं काय, लोखंडे फॅमिलीसाठी त्यांची बॅकग्राऊंड चेक करण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य जातात इन्स्पेक्टर सावंताकडे. तिथे चैतन्य फोनमधला तो मैनावती आणि सदाशिवचा फोटो दाखवतो, म्हणतो ह्या लोकांचा आपल्याला बॅकग्राऊंड चेक करता येईल का? इन्स्पेक्टर सावंत म्हणतात, काय केलं यांनी, चोरी केली आहे, भांडणं केलेत, काय केलेत? अर्जुन म्हणतो म्हणजे असं तुम्ही काय विचारतात? लगेच इन्स्पेक्टर सावंत हवालदार आवाजात म्हणतात की या दोघांना घेऊन बाहेर आहे. आणि मित्रांनो, ते दोन जे चोर असतात त्यातला एक असतो सदाशिव लोखंडे आणि त्याला पाहून अर्जुनच्या चेहऱ्यावरचे रंगच बदलतात. दुसरीकडे घरी पूर्णाई ना सायलीला एक गोधडी देते आणि ती गोधडी बघून सायली विचारते हे काय? मग पूर्णाई म्हणते की ही ना प्रतिमाची गोधडी, म्हणजे ती इथे होती ना लहान, म्हणजे पूर्वी तिला ही गोधडी सदा म्हणजे नेहमीच लागायची. मग सायली म्हणते आता प्रतिमा तर सगळं आठवतंय ना, मग आपण जर ही गोधडी त्यांना दिली तर त्यांना कदाचित आणखी आठवेल. मग त्यानुसार पूर्णाई आणि सायली जातात रविराजच्या घरी. जिथे प्रतिमा झोपली असते, सायली हळूच तिच्या अंगावरती गोधडी टाकते आणि ती गोधडी जशी टाकतात तसं प्रतिमा उठते आणि ते गोधडी पाहत बसते. आणि मग पूर्णाई तिला विचारते, प्रतिमा तुला काही आठवतंय का? म्हणजे मित्रांनो, आता ना या मालिकेत नवीन नवीन ट्विस्ट यायला लागलेत, जुने जुने रहस्य ओपन व्हायला लागलेत. बघूया आणखी कोणते रहस्य ओपन होत आहेत. आता तरी अर्जुनला सायलीला कळेल का की लोखंडे हे सायलीच्या वडील नाहीच आहेत मुळात, आणि प्रतिमाला आणखी काय आठवतंय बघूया पुढे काय होत ते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.